ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तीन प्लॉटमध्ये एवढा मी काही यशस्वी झालो नाही याच्यामध्ये. दरवर्षी कळी भरपूर निघते, परंतु त्याचं सेटिंग होत नसायचं.
होत नाही. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotechचा प्रतिनिधी विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज ज्या आपण सीताफळाच्या बागेवरती आहे, ज्या प्लॉटवरती आहे ते श्रीयुत प्रमोद कदम, मुक्काम पोस्ट कुरवली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या अशा प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आज आपण उभा आहे. तुम्ही जो मागं बॅक बॅक साईडला बघताय, हे सक्सेस फक्त ramaagrotechच्या माध्यमातून आमच्या कदम साहेबांच्या प्रामाणिक कष्टाने आज जे तुम्ही बघताय ते हे उभं आहे. एवढं चांगलं सुंदर नियोजन ramaagrotechच्या माध्यमातून कदम साहेबांनी केलेलं आहे. तर हे आपले शेतकरी मित्र आहेत प्रमोद कदम. रामकृष्ण हरी साहेब, ज्या आपण सीताफळाच्या बागेत तुमच्या उभा आहे, तर हे क्षेत्र किती आहे साधारण?
रामकृष्ण हरी. हं. साधारण क्षेत्र हे एक एकर आहे.
एक एकर. झाडं किती आहेत?
साधारणतः तीनशेच्या आसपास आहे.
तीनशेच्या आसपास झाडं आहेत.
हं.
बरं, याच्या आधीचं जो मागच्या वर्ष दोन वर्ष हे कितवा बार आहे तुमचा?
आता माझा हा चौथा भार आहे.
चौथा बार.
हं.
बरं, ह्याच्या आधी एक साधारण या इकडं साधारण दोन तीन वर्षाखाली तुम्ही ह्याच्यातनं किती उत्पन्न काढले, सक्सेस झालात का काय?
हं.
तर ramaagrotechच्या मटेरियल वापरण्याआधी पाठीमागच्या वर्ष दोन वर्ष तीन वर्षाखाली तुमचं जे नियोजन होतं, उत्पन्न होतं, ते कशा पद्धतीचं होतं, कसं प्लॅनिंग करत होता तुम्ही काय?
हं. हं. आम्ही शेणखत आणि रासायनिक खताचाच जास्त करून वापर करत होतो मागच्या तीन बहारापर्यंत.
बरं, हां,
यावर्षी आम्ही थोडा बदल म्हणून अ, आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे अ, औषध वापरतो सध्या.
वापरत आहे.
हा.
बरं, ह्या वर्ष मागच्या दोन तीन वर्षाखाली तुम्ही जे मटेरियल वापरलं, जे नियोजन केलं, त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस होता का? म्हणजे ते सक्सेस म्हणजे जे सेटिंग म्हणा, तुम्ही फ्लावरिंग म्हणा, सेटिंग म्हणा, त्याचे पैसे झाले, असं काय झालं होतं का दोन तीन वर्षाखाली?
सक्सेस. हं. हं, हं. हं. नाही नाही, एवढ्या तीन प्लॉटमध्ये एवढा मी काही यशस्वी झालो नाही याच्यामध्ये.
नाही झाला.
नाही.
पण यावेळेस फक्त मात्र दोन तीन तुम्ही डोस समृद्धी झालं, रूट मॅजिक झालं, ज्ञानशक्ती, सृष्टी असे वरचेवर तुम्ही मटेरियल वापरलेलं आहे, nim_karanj असेल.
हां, तीन. हं, हां. nim_karanj वापरले.
तर या मटेरियल वापरल्यानंतर तुमच्या बागेमध्ये असा काय बदल झाला की मागच्या दोन तीन वर्षाखाली झाला नाही, तो ह्या वर्षी तुम्हाला दिसायला लागला, सक्सेस झाल्यासारखं वाटायला लागलं?
यावर्षी मी पहिल्यापासूनच आपले ramaagrotechचे प्रोडक्ट्स वापरत आहे.
हां हां बरं,
तुम्हीच दिले ते गणगे साहेब, तर ते वापरल्यापासून मला यावर्षी सेटिंगला अजिबात प्रॉब्लेम आला नाही.
प्रॉब्लेम आला नाही,
दरवर्षी कळी भरपूर निघते, परंतु त्याचं सेटिंग होत नसायचं.
होत नाही.
यावर्षी आपले प्रोडक्ट्स वापरल्यावर पहिल्यापासूनच फवारणी, नंतर खालून रूट मॅजिक असे समृद्धी वेगवेगळे वेगवेगळे प्रोडक्ट वापरले, त्याच्यामुळे सेटिंग भरपूर प्रमाणात झालं.
ब वेगवेगळे प्रोडक्ट वापरले, सक्सेस झालं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचा मुद्दा म्हणजे सीताफळ बागेमध्ये या सर, सीताफळ बागेमध्ये जर सगळ्यात मोठा आणि क्रिटिकल विषय जर कोणता असेल तर फ्लावरिंग आणि सेटिंग. ह्या सीताफळ बागेमध्ये जर एकदा फ्लावरिंग झालं नाही किंवा सेटिंग झालं नाही तर अखंड वर्षाचा बहार डिस्टर्ब होतो, कॅन्सल होतो, तो पुढच्याच वर्षी धरावा लागतो. कदम साहेबांनी गेले दोन तीन वर्ष बहार धरला पण सक्सेस झाले नाहीत. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो प्लॉट जर बघितला तर अतिशय जबरदस्त असं सेटिंग तुम्ही बघताय, गाडीवरती माल आहे पूर्ण. सेटिंग बघा, त्याची क्वालिटी कशी आहे, साईज कशी झालेली आहे. साधारण सर किती दिवसाचा प्लॉट झाला
वीस ज्या वीस मेला आम्ही छाटणी केलेली होती.
छाटणी केली?
हां, वीस मे पासून पकडलेलं आहे.
वीस मे पासून. साधारण एका झाडाला किती साधारण सेटिंग असेल?
साधारण शंभरच्या प्लस आहेत, शंभर शंभर प्लस आहे.
शंभर प्लस सेटिंग आहे. म्हणजे याच्या आधीच्या काही वर्षा दोन तीन वर्षापूर्वी बहार धरला तुम्ही धरताय तस तसं किती कमी म्हणजे
हां, त्यावेळेस कमी सेटिंग होतं त्यावेळेस, तरी चाळीस पन्नास कधी तीस, एक वर्ष तर फेलच गेलं, म्हणजे ते सेटिंगच.
फेलच गेलं. पण या वर्षी पहिल्यांदाच तुम्ही ramaagrotechवरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाने प्रोडक्ट वापरून तुम्ही जे बहार धरलाय तो सक्सेस म्हणजे ramaagrotechमध्ये झाला का अजून काय तुम्ही वापरलंय?
हां हां झालेलं आहे. नाही नाही, बाकी यावर्षी बघा ना तुम्ही कुठं बेड बांधले नाहीत, काय नाही, शेणखत नाही, काय नाही, त्याच्यामुळं हे आमचे मित्रच आहेत, मित्रच आहेत महेश.
<laughs> हां, कदम साहेबांचे अगदी लहानपणी लहानपण पण लहानपणीचे मित्र आहेत, लहानपणापासूनचे महेश निंबाळकर साहेब. सर, तुम्ही यांच्या घरी पहिल्यापासून येताय जाताय, हा प्लॉट तुम्ही काही आलं की नजरे करून घालताय, हा प्लॉट सक्सेस होता का?
बरं. नाही नाही, त्यांनी तीन वर्ष खूप कष्ट केलं बरं का तीन बाराला, पण त्यांना अजिबात अपेक्षित यश नाही आलं.
खूप कष्ट केलं, ही अपेक्षित, खूप कष्ट केलं, खूप मटेरियल वापरलं, खूप पैसे घालवले, पण अपेक्षित यश
आणि हां, नाही आलं.
नाही अजून.
आलं नाही.
पण यावर्षी खूप म्हणजे एवढं सेटिंग छान झालं, इतकी फळं पण अशी अं, भरपूर लागली त्याला आणि खूप चांगलं म्हणजे आत्ता बागेत आलं तरी आम्हाला सुद्धा प्रसन्न वाटतं, इतकं छान अं, हे झालं.
प्रसन्न वाटतंय. म्हणजे कोणतेही कसलाही रोगराई नाही, कसलाही कुठलाही प्रॉब्लेम नाही, गोलाई चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे. प्र
यावर्षी nim_karanj वापरल्यामुळे आपल्याला मिलीबगचा कुठंही अजून तरी काही नाही सध्या तरी बघायला नाही, एका सुद्धा फळा नाही.
हां, काही कुठंच मिलीबग बघायला नाही, एकाही फळावर एकही एकाही फळावरती नाही.
हम्म.
पर बागाची कॅनोपी, पानाची लांबी रुंदी त्याच्याबद्दल काय?
हा, कॅनॉपीबद्दल काय सांगायचं, सोय म्हणजे मस्तच आहे, एकच नंबर आहे.
एक नंबर ना.
हां, पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे नंतर आपल्याला आता साईजसाठी त्याला त्याचा उपयोग होणार पानांमुळं.
बायोसृष्टी वगैरे आपल्याला साईजसाठी वापरायचं आहे,
हां, वापरतो. एक डोस झालेला आहे, आता नंतर एक द्यायचा आहे डोस.
एक द्यायचा आहे.
हम्म.
निंबाळकर साहेब, तुमच्या आमच्या शेतकरी मित्रांना तुमच्या मित्राच्या बागेबद्दल काय सांगू शकता किंवा प्रोडक्टबद्दल काय बोलू शकता?
नाही, आता प्रॉडक्टची मला जरी डायरेक्ट माहीत नसली ना, तर आता त्यांनी सांगितलं ना की रामा ॲग्रोटेकचीच त्यांनी सगळी प्रॉडक्ट वापरली. पण ही जी आत्ता बाग बघितली ना पहिल्यांदा, एवढी छान बाग आहे, म्हणजे एवढं सेटिंग आणि माल जर बघितला ना, क्वांटिटी जरी जास्त असते तरी क्वालिटी पण सगळ्याची सारखी आहे.
हां,
हे सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
क्वालिटी चांगली आहे, म्हणजे क्वांटिटी आपल्या हातात आणि क्वालिटी पण आपल्या हातात आहे.
हां.
जरी मार्केटचा दर आपल्या हातात शेतकऱ्याचा नसला तरी क्वालिटी आणि क्वांटिटी मात्र आपल्या नियोजनावर, मार्गदर्शनावर अवलंबून आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आता एक साधारण अडीच तीन महिने,
हा, अं, मे, जून, जुलै, ऑगस्ट हा, झाले चार पाच.
तीन चार महिने या बागेला झालेले आहेत. तर साधारण ह्या बागेसाठी Rama Agrotechचं बायोसमृद्धी ऑल इन वन जे सरांनी आत्तापर्यंत दोन तीन डोस केलेले आहेत, रूट मॅजिक आणि nim_karanj अशा वेगवेगळ्या प्रोडक्टचा अशा वेगवेगळ्या प्रोडक्टचा वापर करून या बागेवरती असा तुम्ही जो रिझल्ट बघताय तो घेतलेला आहे.
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या बागेला आता एक साधारण साडेचार पाच महिने कंप्लीट झालेत. एक महिन्यामध्ये बागेचं हार्वेस्टिंग आहे, त्यावेळेस हार्वेस्टिंगचा फायनल शूट तुम्ही आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोचू आणि त्यावेळेस नक्कीच तुम्हाला या बागेचा खर्च आणि उत्पन्न, क्वालिटी आणि क्वांटिटी आणि खर्च हे एकाच वेळेस तुम्हाला हार्वेस्टिंगच्या टायमिंगला दाखवून देऊ. तुर्तास रामकृष्ण हरी, धन्यवाद.